वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. सकाळी सकाळी मी आता राज्यराणी एक्सप्रेसला आलो आहे. नाशिककर तसे नाराज आहे तुम्ही, ती राज्यराणी एक्सप्रेस पार नांदेडपर्यंत नेऊन ठेवली. ठीक आहे, काय हरकत नाही, पण खासदार साहेबांना नाशिककरांनी खूप भरभरून मतं दिलेली आहेत. तर हा खासदारांचा प्रश्न आहे, रेल्वे स्टेशन आणि रेल्वेच्या सेवा. गाड्या वाढवल्या पाहिजे, रिझर्वेशनमध्ये पारदर्शकता आली पाहिजे, ह्या नेहमीच्या मागण्या आहेत. त्याच्यावर काही उत्तर निघत नाही. आजपर्यंत कोणत्याच खासदारांनी रेल्वे स्टेशनच्या बाबतीमधल्या सुविधा ह्याला कधी प्राधान्यक्रम दिला नाही. आणि इथलं जे काही भ्रष्टाचारी वातावरण आहे ते काही थांबत नाही. कशा कशात भ्रष्टाचार होतो? व्हेंडर ज्या सुविधा देतोय त्या सगळ्या प्रिंट प्राईसला देतो का? इथपासून जी सुरुवात होते आणि ऑफिशियल व्हेंडर सोडून व्हेंडर माफिया, त्यांचे माफिया व्हेंडर जे लॉन्च करतात त्याचं काय करायचं, त्याच्यामधल्या पारदर्शकतेचं काय करणार? स्वच्छतेच्या बाबतीमधली जी कंत्राटं दिली गेलेली आहे त्या कंत्राटी कामगारांना त्यांचा पगार प्रॉपर मिळतोय का? स्टेशन मास्तर नीट वागतोय का? तो तत्पर आहे का? पार्किंग आता 90 रुपयात आम्ही CSTला चाललोय आणि कार पार्किंग केलेली ती 100 रुपयाला, 40-50 रुपये ठीक आहे ना, 100 रुपये टू व्हीलरच्या पार्किंगच्या बाबतीत का? आणि हे जे टेंडर माफिया आहे यांच्यामुळे टेंडरची किंमत वाढते आणि लूट प्रवाशांची होते. ही लूट थांबली पाहिजे. सगळीकडेच भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. या भ्रष्टाचाराला वैतागलोय आम्ही. आम्हाला नको हे सगळं. रिझर्वेशन कधी सुखासुखी मिळेल का हो आम्हाला? 6 वाजता 5 वाजता लोक येऊन उभे राहतात आणि ज्याचा अधिकार आहे त्याला ते रिझर्वेशन कधीच मिळत नाही, कधीच मिळणार नाही आहे काही रिझर्वेशन. आम्हाला आमच्या सरकारी मूल्यामध्ये पारदर्शक पद्धतीने मिळतो. काउंटरला बसलेला आहे ना तो डाकू आहे आणि त्याचं कनेक्शन आहे सगळं त्या सगळ्या एजंटांपर्यंत. ही माफियागिरी तुम्हाला माहिती नाही का? तर खासदारांनी प्रोॲक्टिव्हली रेल्वे स्टेशन, त्याच्या आजूबाजूचा परिसर, त्याच्या संदर्भातली सगळी माफियागिरी, पार्सल असो, रिझर्वेशन तिकीट असो, व्हेंडर्स असो, इथले कंत्राटी कर्मचारी असो, सगळ्यात लूट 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 किती करणार तुम्ही? आणि प्रवासी जो आहे ना तो त्याच्या डोक्यामध्ये टार्गेट असतं आपल्या आपल्या कामाचं, त्याला वेळ नाही इथं नडत बसायला, आणि त्याचा नेमका तुम्ही गैरफायदा दरवेळेला घेत आलेले आहात. ते थांबलं पाहिजे. ते जोवर थांबत नाही ना, त्यातली पारदर्शकता येत नाही ना, तोपर्यंत आम्ही जे शिक्के मारतोय, तुम्हाला मत देतोय ना, त्याच्यातलं समाधान आम्हाला बाप जन्मात मिळणार नाही. आणि हे कोणी करणारा खासदार आजपर्यंत आम्हाला मिळाला पण नाही. तर तुम्ही तो बदल करावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
खूप मोठं काम होईल एखाद्या खासदारांनी जर इथला पार्किंगचा प्रश्न सोडवला, इथली प्रवाशांची लूट सोडवली. मूळ त्याचं तिकीट आहे हो, तिकीट का सहजी मिळत नाही? भारतभर लूट आहे, कुठंच नाही. नाशिकच माझं असं म्हणणं नाही, पण एखाद्या खासदारांनी 545 पैकी एखाद्या खासदारांनी तरी ही क्रांतिकारक बदल हा करून दाखवावा आम्हाला की नाशिकला रिझर्वेशनचं तिकीट ज्याचा हक्क आणि ज्याचा अधिकार फर्स्ट कम फर्स्ट सर्व या न्यायानं त्याला मिळेल असं तिकिटाची व्यवस्था, रिझर्वेशनची व्यवस्था एकदा नाशिकला करून दाखवा. म्हणजे 545 खासदारांना कुठेतरी त्याचा आदर्श घेता येईल. आणि हे प्रोॲक्टिव्हली काम करणारा खासदार आम्हाला अजून मिळालेला नाही. स्वच्छतेच्या बाबतीतली कंत्राटं दिली गेली, पण त्या कंत्राटी कर्मचाऱ्याला अजिबात पगार मिळत नाही. त्याला तुम्ही 25-30 हजार रुपये देताय खरं रेल्वे मंत्रालय, पण तो कंत्राटदार त्या कर्मचाऱ्याला तेवढे पैसे देतोय का? याच्यामध्ये कुठेही पारदर्शकता नाही आहे. तर ते थांबलं पाहिजे, त्याची गरज आहे आम्हाला. ते काढा ना ते बोर्ड. तर या सगळ्या गोष्टींनी हैराण होतो माणूस, कोणी बोलत नाही. आणि भारतीय माणूस शोषिक आहे, तो सहिष्णू आहे, तो बोलत नाही, त्याला गरज नाही. जो बोलतो त्याला उलट नावं ठेवतात. मला नावं ठेवतात लोक की काय सगळीकडे गेला की तू चुकाच काढत बसतो, तुला चांगलं दिसत नाही का? तर हो राजांनो, चांगलं दिसतं. मग चांगलं मिळण्यासाठी जे पैसे आपण इन्व्हेस्ट करतो, 10 रुपयाचा चहा मागितला तर तुम्हाला 55 ml मिळायला पाहिजे का नाही? का 35 ml मध्ये तुम्हाला लुटलं गेलं पाहिजे? तो फोटो कुठे आहे? फोटो काढा ना ते, आत्ता काढलेले स्क्रीनशॉट कुठे होते फोटो? तर या पद्धतीनं लूट सकाळपासून वैतागून गेलो मी. ते आल्या आल्या पहिल्यांदा गाडी पार्क केली, 100 रुपये लागले. आता तुम्ही म्हणाल तुझ्याजवळ जर कार होती तर तू रेल्वेने का आला? हे शहाजोग लोक बोलणार मला याच्यामध्ये. तर तुमचा शहाणपणा आणि शहाजोगपणा थांबवा बाबांनो. जे जिथं जसं पाहिजे ना ते मिळालं पाहिजे. उपभोक्ता जो आहे त्याला त्याचे रिटर्न्स मिळाले पाहिजे. Consumer is king, consumer is God असं म्हटलंय, पण ते नुसतंच म्हणायला आहे आपल्याकडे. तो नुसता लुटीसाठीच येतो इथं. तो रेल्वे स्टेशनच्या कॅम्पसमध्ये आला की त्याची जी लूट सुरू होते तर तो कॅम्पसमधून परत घरी जाईपर्यंत त्याची लूट थांबत नाही. तर ती लूट थांबवणारा खासदार आम्हाला हवा होता, तर तो खासदार हवा आहे अजून पण आणि पाहिजेच येतो तसा खासदार आम्हाला हवा आहे.
कॅमेऱ्यामध्ये बघा, फोटो काढले होते बघा.
तर या पद्धतीनं आम्ही या सगळ्या मागण्या करतोय तुमच्याकडे. त्याच्यातनं आम्हाला काही रिलीफ देता येतो का? खरंच जनता मालक आहे का? खरंच संविधानाचं राज्य आहे का? महाराजांनी 400 वर्षापूर्वी सांगितलेलं रयतेचं राज्य, त्यावेळचं स्वराज्य निर्माण झालं खरं, ते स्वराज्य टिकवण्याची परंपरा, त्याचा धडपडाट जो केला गेला, त्याला यश येतंय का? तर यश येत नाही. कटू वास्तव आहे. आत्ता मी चाललोय हायकोर्टात. आम्ही जे सगळे खोट्या केसेसमध्ये गुंतलेलो आहोत ते सोडवण्यासाठी, तो गुंता सोडवण्यासाठी.
हायकोर्टाच्या चकरा मारणे आणि सरकारी नोकरांनी सारखं सारखं कोर्टात जा सांगणे ही फॅशन बंद झाली पाहिजे. त्याच टेबलावर त्याच अधिकाऱ्यानं सामान्य माणसांना अधिकार जर दिले, त्यांची कर्तव्य त्यांनी पार पाडले, त्यांचे हक्क त्यांना मिळू दिले. आम्ही कशाला चकरा मारतोय मारायला मुंबई हायकोर्टात? तर ते थांबवा, खोट्या केसेस करणं बंद करा. काही लोक सांगतात नियंत्रणात राहा, नियंत्रणात राहा. अरे, स्वातंत्र्य सैनिकांनी फासाचे दोर गळ्यात बांधले, आम्हाला तर तेवढा काही त्रास नाही आहे. आणि कायम म्हटलं जातं, जो खऱ्या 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 खऱ्यासाठी लढेल त्याला त्रास होतो. खऱ्यासाठी लढणाऱ्याला त्रास का व्हायला पाहिजे? काय कारण नाही व्हायला पाहिजे ना तो त्रास. खऱ्यासाठी लढणाऱ्याला प्रेम मिळायला पाहिजे, त्याला त्रास का व्हायला पाहिजे? हे कधीतरी ही मालिका खंडित करा ना. जनतेला माझी विनंती आहे, खऱ्यासाठी लढणाऱ्यांना साथ द्या. हाताची घडी तोंडावर बोट ठेवून काम करू नका. आणि जे लोक रंगात, जात पात, धर्मपंथात वाटले गेले तर त्यांनी त्या ज्ञानाचे डोस आम्हाला पाजू नका बाबांनो. तुम्हाला स्वतःसाठीच फक्त जगणं जमलंय, आम्हाला जगासाठी जगायचंय आणि जगामध्ये ना शांतता प्रस्थापित करायची, लूट थांबवायची, म्हणून हा प्रयत्न आहे. जितेंद्र भावे लाईव्ह येत नाही, लाईव्ह येत नाही, लाईव्ह येत नाही. कसा लाईव्ह येईल? 13-13 लोक जर त्याच्या तुरुंगात गेलेले असतील तर तो कसा लाईव्ह येईल? येणार नाही. आणि एकही गुन्हा खरा नाहीये. फक्त कमेंट्स जे आले ना त्या शॅबी कमेंट्स आहेत, त्याच्याबद्दल आम्ही माफी मागितलेली वारंवार. पण ते का आम्ही अशा कमेंट्स का आल्या, तर खोटे गुन्हे दाखल करून छळ झाला म्हणून त्याची प्रतिक्रिया उमटली. हे वारंवार वारंवार लक्षात घेण्यासारखं आहे. तर ही व्यवस्था किडली सडली नुसतं म्हणून बोंबलून चालणार नाही. जनतेला ही सडलेली किडलेली व्यवस्था सरळ करण्यासाठी, सुदृढ करण्यासाठी आमच्यासारखं वारंवार वारंवार वाईटपणा घ्यावा लागेल, भूमिका घ्यावी लागेल, मतं ठामपणे मांडावी लागतील आणि भांडावं लागेल. सगळं मांडावं लागेल, सगळं भांडावं लागेल, तेव्हा कुठेतरी उत्तरं निघाले तर निघतील. तर या रेल्वे स्टेशनवर सुलभ शौचालयामध्ये सुद्धा महिलांना सेवा मिळते का, इथपासून सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. पूर्वी पूर्वी इथं स्वच्छता खूप होती चांगली, दाखव इथं स्वच्छता होती. आता या स्वच्छतेचं काय झालं सांगा बरं? काहीच नाही होते ना. तर या रेल्वे स्टेशनचं वातावरण सगळ्या जनतेला कम्फर्टेबल होईल असं वातावरण जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत आम्ही ओरडत राहू. खासदार साहेब, तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती आहे, आउट ऑफ बॉक्स जा, प्रोॲक्टिव्हली काम करा, नाहीतर एरे माझ्या मागल्या कालच्या भाकरी चांगल्या याप्रमाणे आम्ही शिक्के मारतच जाऊ. खासदार निवडलेच जातील, ते त्यांचे 5 वर्ष कसे बसे पूर्ण करतच राहतील.
पण कोणी ही मागणी पूर्ण करणार नाही. मागच्याही खासदारांनी कोणत्याही मागण्या पूर्ण केलेल्या नाही. रेल्वेच्या संदर्भातल्या सगळ्या प्रकारची माफियागिरी तशीच चालू राहिलेली आहे. एकाही खासदारांनी याच्यावर उत्तर काढलेलं नाही. प्रत्येकजण मतांचीच गणितं मांडतो, नको कोणी दुखवायला हाच विचार करतो. पण तसं न करता जे जे कायद्यानं योग्य ते ते झालंच पाहिजे असं काम करणारा आम्हाला एक आदर्शवत खासदार जर आम्हाला इथे मिळाला तर 545 पैकी 544 खासदारांना कुठेतरी आदर्शवत काम असं करता येतं. आणि प्रत्येक खासदारांनी आपल्या अंडर येणारी सगळ्या रेल्वे स्टेशन्सवरची माफियागिरी जर थांबवली, प्रत्येक प्रकारातले, मी पुन्हा पुन्हा सांगतो, पार्किंग माफिया आहे, व्हेंडर्स माफिया आहेत, तुमचं रिझर्वेशन माफिया आहे, पार्सल माफिया आहे, ही सगळी माफियागिरी थांबवा. स्वच्छतेच्या बाबतीतली कंत्राटं, त्याच्यातली पारदर्शकता आणा. प्रवाशांच्या सेवेसाठी असलेल्या सगळ्या सेवा सुविधा, ट्रेनमधले टॉयलेट्स, बाथरूम्स हे सगळे स्वच्छ एकदम टकाटक पाहिजेत आणि ते जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हा आग्रह आम्ही धरतच राहू. वंदे मातरम.